नमस्कार, गुंजन रेसिपी मराठीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मेथी आलू पराठा तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा, 2 चमचे तांदळाचं पीठ. आपण हा पराठा क्रिस्पी करणार आहोत, त्यासाठी 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेले आहे. चवीनुसार मीठ टाकून आपण 1 वाटी बारीक चिरलेली मेथी पिठामध्ये टाकून घेऊया. ही मेथी मी निवडून स्वच्छ धुवून मग बारीक चिरून आता पिठात टाकून घेतलेली आहे आणि सर्व एकजीव करून त्यानंतर आपण थोडे थोडे पाणी टाकून हे पीठ मळून घेणार आहोत. आपण चपातीचं पीठ मळतो त्याच पद्धतीने हे पीठ मळायचे. वरून 1 चमचा तेल लावून 15 मिनिटांसाठी मी हे पीठ झाकून ठेवणार आहे. आता आपण बटाट्याची भाजी तयार करायला घेऊया. मी इथे 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत. तुम्ही खिसणीने किसून घेऊ शकता. मी इथं चमच्याने मॅश करून घेणार आहे. आपले सर्व बटाटे मॅश करून झाले की मी एक मिक्सरचं भांडे घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं 1 इंच आलं, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, 2 हिरव्या मिरच्या मिक्सरला टाकून पाणी न घालता बारीक वाटून घेणार आहे. आपला मिरचीचा ठेचा तयार झाला, तो आपण मॅश केलेल्या बटाट्यांमध्ये टाकून घेऊया. 1 छोटा चमचा धणे जिरे पावडर, पाव चमचा हळद, 1 छोटा चमचा गरम मसाला, पाव चमचा लाल तिखट. आपण हिरवी मिरची पण टाकलेली आहे त्याच्यामुळे लाल तिखट कमीच टाकलेले आहे मी इथं. चवीनुसार मीठ, पाव चमचा चाट मसाला, कोथिंबीर टाकून आपण हे सर्व एकजीव करून घेऊया. आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे आणि आपले 15 मिनिटं झालेले आहेत. आपलं पीठ देखील छान असं मुरलेलं आहे, मऊ झालेलं आहे. आता आपण एखाद मिनिट मळून घेऊया आणि त्यानंतर त्यातला एक गोळा कणकेचा काढून सुक्या पिठामध्ये आपण ते डीप करून घेऊया आणि पोळपाटावर एक छोटी पुरी लाटून घेणार आहोत.
तुम्ही इथं पुरणपोळीसारखी वाटी तयार करून बटाट्याची भाजी भरली तरी चालेल. मी इथं छोटी पुरी लाटून त्यानंतर त्याला मोदकासारखा आकार देऊन वर असलेलं एक्स्ट्राचं कणिक मी काढून टाकलेलं आहे. आणि आता हातावर थोडं प्रेस करून आपली बटाट्याची भाजी कडेपर्यंत पोहोचावी त्यासाठी मी थोडी हातावर ते फिरवून घेत आहे. आणि आता पुन्हा सुक्या पिठामध्ये डीप करून आपण हलक्या हाताने हा पराठा लाटून घेणार आहोत. जास्त पातळही लाटायचा नाही आणि जास्त जाडही हा पराठा आपण लाटणार नाही आहे. एकसारखा आपण हलक्या हाताने हा पराठा लाटून घेऊया. आपली बटाट्याची भाजी बाहेर आलेली नाही आहे, एकदम व्यवस्थित असा आपला पराठा लाटला गेलेला आहे. आता गॅसवर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यावर आपण हा पराठा टाकून घेऊया. पराठ्याला मी कडेने तेल सोडणार आहे. मी गॅसची फ्लेम मीडियमच ठेवलेली आहे आणि 1-2 मिनिटांनी मी हा पराठा पलटी मारून घेणार आहे. पुन्हा एकदा मी कडेने तेल सोडून घेणार आहे. आपल्या पराठ्याला आपण तेल लावून घेऊया. तुम्हाला जर तूप किंवा बटर लावायचे असेल तर लावू शकता. दोन्ही बाजूनी मी गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवून हा पराठा मी क्रिस्पी असा भाजून घेणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. छान असा क्रिस्पी आपला पराठा भाजून झाला की आपला मेथी आलू पराठा तयार. हा आपण लोणचं, चटणी किंवा कोणत्याही भाजीबरोबर सर्व करू शकतो.